नमस्कार, मी Shrikrushna Aswar पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जळगाव जिल्ह्यातील तालुका अमळनेर येथील प्राचीनकालीन अंबरीश महाराज टेकडी. अंबऋषी महाराज टेकडी हे अमळनेर या शहरात असून प्रसिद्ध मंगळग्रहापासून काही अंतरावर अमळनेर ते चोपडा रोडावरील एका उंच डोंगरावर स्थित आहे. चला तर आता आपण आंबऋषी टेकडीकडे जाऊया. अंबरीश महाराज टेकडीवर जाताना आपल्याला अतिशय झाडाझुडपाच्या व कच्च्या डोंगराळ रस्त्यातून प्रवास करावा लागतो. अशा झाडाझुडपाच्या व डोंगराळ कच्चा रस्ता पार करत उंच डोंगरावर चढून गेल्यावर काही अंतरावर उंच डोंगर माथ्यावर आपल्याला अंबरीश महाराजांची टेकडी लागते. तर अशा प्रकारे आपण आता अतिशय झाडाझुडपाच्या डोंगर रस्ता पार करत अंबऋषी महाराजांच्या टेकडीवर येऊन पोहोचलेलो आहे.
हा ये.
आत्ता आपण अंबरीश महाराजांच्या टेकडीवर येऊन पोहोचलो आहे. तर बघा, येथे हे अंबरीश महाराजांचे अतिशय प्राचीन मंदिर असून येथे प्राचीन काळी अंबरीश महाराजांचे वास्तव्य होते. महाराज येथे तपश्चर्या करत असत. महाराजांचे हे ठिकाण डोंगराच्या एका उंच टेकडीवर स्थित आहे, म्हणून हे स्थान अंबऋषी महाराज टेकडी म्हणून संपूर्ण जळगाव जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. चला तर आता आपण अंबरीश महाराजांच्या मंदिरात जाऊन महाराजांचे दर्शन घेऊया. तर हे बघा, हे आहे अंबरीश महाराज मंदिर. मंदिराच्या गेटवर समोर येथे लिहिलेलं आहे अंबऋषी महाराज मंदिर. आणि मंदिराच्या आतमध्ये हा बघा अतिशय भव्य दिव्य मंदिराचा सभामंडप आपल्याला दिसतो आहे. आणि समोर सभामंडपाच्या मध्यभागी अंबरीश महाराजांचे मंदिर आहे. मंदिराला कुलूप असल्यामुळे अंबरीश महाराजांचे बाहेरूनच दर्शन घेऊया. असे आपण अंबरीश महाराजांचे अतिशय सुंदर मंदिर पाहिलेत. आता आपण अंबरीश महाराजांच्या मंदिराच्या बाहेर काय आहे ते पाहूया. श्री अंबरीश महाराज मंदिरासमोरच अंबरीश भक्त जगाबाबांची समाधी आहे. चला दर्शन घेऊया. तर हे आहे अंबरीश भक्त जगाबाबा. जगाबाबांना नमस्कार करूया. अंबरीश भक्त जगाबाबा यांचे दर्शन आता आपण घेतले. आणि अंबरीश महाराजांच्या मंदिराच्या बाजूला हा डोलदार पिंपळाचा वृक्ष आहे व मंदिराच्या आजूबाजूला अनेक झाडं झुडपे आहेत. असं अनेक झाडाझुडपांनी नटलेलं हे निसर्गरम्य निवांत स्थान असून मनाला प्रसन्न करणारे ठिकाण आहे. बाजूला येथील लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन व काही लोखंडी पाळणे पण आहेत. तर असे हे अतिशय निसर्गरमणीय मनाला प्रसन्न करणारे ठिकाण असून या ठिकाणी दरवर्षी आषाढी एकादशीला यात्रा भरते. त्यावेळी अनेक भक्त अंबरीश महाराजांच्या दर्शनाला येत असतात व महाराजांचे दर्शन घेतात. असे हे सुंदर ठिकाण आपण पाहिलेत. तर अंबरीश महाराज टेकडी व येथील ठिकाण तुम्हाला कसे वाटले त्याबद्दल लाईक, कमेंट व माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.